परिस्थिती तुम्हाला एक सांगतो, मी जसं कळतंय मला लहानपणीपासून मान्सूनचा पाऊस कसा असतो तुम्हाला एक पहिली गोष्ट सांगतो. मग समजा ज्यावेळेस समजा काय होतं, दुपारच्या पाऱ्याला असे काळं कुट्ट दगड निघतात, एकदम वातावरण तयार होतंय आणि अशा सरी सरीने पाऊस पडतो, असं मान्सून आले अशी परिस्थिती असते. पण हे मान्सून पूर्व पाऊस आहे, तुम्हाला एक माहिती असं सांगतो.
हां
याची परिस्थिती तुम्हाला एक सांगू इच्छितो की मान्सून पूर्व पावसामध्ये मान्सून पूर्व पावसामध्ये जास्त विजाचं प्रमाण जास्त असतं, वाऱ्याचं देखील असतं. पण जो खरा मान्सूनचा पाऊस असतो ना, त्याच्यामध्ये कसं मध्ये असं सरीव सरी येत राहतात, म्हणजे एक पाठीमागे दुसरी सरी येते, लगेच तीन वाजता एक सरी येते, अशा मध्ये परिस्थिती असते. पण काय झालं, शासनाने याला मान्सून हॅलो
हां हां बोला बोला बोला.
तर सध्या ना हॅलो सध्या ना हा पाऊस जवळपास हा तीस तीस मे आता भाग बदलत जोराचा पडणार आहे.
हां बोला बोला, सलग बोला.
पण त्याच्यानंतर काय होणार आहे, एक जूनच्या नंतर म्हणजे एक दोन तीन चार पाच जून पर्यंत सूर्यदर्शन होईल. आणि त्याच्यानंतर सहा जूनला परत काय होणार आहे, सहा जूनला परत पूर्वेकडून पाऊस येण्याची तयारी राहणार आहे, म्हणजे परत पाऊस यायला सुरुवात होणार आहे.
पेरणी कधी करावी सांगा,
म्हणजे सहाच्या नंतर पुन्हा सात आठ नऊ ला परत पेरण्यासाठी तुम्हाला एक माहित असं सांगतो, परिस्थिती अशी आहे की समजा म्हणजे मी प्रॅक्टिकली शेतकरी असल्यामुळं जर आता तर काय होतं, नेमकं सोयाबीनची केली तर नेमकं पावसामध्ये सापडतं, म्हणजे सोयाबीनचं पीक असतं शंभर दिवसाचं, काढणीच्या वेळेस पावसात सापडतं.
पेरणी कधी करावी पंजाबराव?
जर कापूस लवकर लावला त्याचे बोंड सड होते. त्याच्यामुळे आणखीन सगळ्यांनी काय करायला पाहिजे, म्हणजे आतापर्यंत म्हणजे जशी शेती करतो स्वतः प्रॅक्टिकली करत करत हवामान अंदाज सांगतो ना, तर काय होतं की दहा दहा जूनच्या नंतर ते तीस जूनच्या दरम्यान त्या टायमाला पेरणी असो लागवड झालो ते योग्य म्हणजे पावसात सापडत नाही, पीक सुद्धा चांगलं येतं. आणि पहिलं काय होतं, काय झालं या पाच ते सात वर्षामध्ये निसर्ग थोडा बावीस दिवस पुढे सरकल्यामुळं ते सगळे म्हणजे पावसाळा पुढे सरकला बावीस दिवस, उन्हाळा बावीस दिवस पुढे सरकला आणि हिवाळा बावीस दिवस पुढे सरकला. त्याच्यामुळे काय झालं ही सायकलच पुढे सरकलेली आहे. तर तरी
पण आता हा तर लवकर आला ना, हे हे काय म्हणजे हे कळायला मार्ग नाही ना.
ठीक आहे, तुम्हाला एक सांगतो, एक उदाहरण सांगतो बघा तुम्ही. हे मान्सून म्हणजे कसं असतंय, जशी पंढरपूरची यात्रा असते ना, पंढरपूरची वारी, तर काय होतं कम्प्लीट दरवर्षी एकोणीसला येतो, एकोणीस मेला अंदमानवर येतो, कधी वीस मेला येतो, कधी एकवीस मेला येतो.
हां
मग त्याचा दिंडी मार्ग कसा आहे, म्हणजे अंदमानहून काय होतो, तो श्रीलंकेकडे जातो, श्रीलंकेतून तसा केरळ करून गोव्यापर्यंत येतो, गोव्याहून मुंबईला जातो, मुंबईहून हा महाराष्ट्रात येतो. पण यावेळेस काय झालं, शॉर्ट शॉर्टकट मार्गानं म्हणजे डायरेक्ट मधल्या मार्गानं पाऊस आल्यामुळे हे काय झालं, हे लवकर असा आला.
ठीक आहे, बरोबर आहे. आणि त्याचं हे लवकर येणं सगळ्यांना अचंबित करणार आहे आणि त्यामुळेच सगळ्यांच्या मनात संभ्रम आहे की हे काय आहे. त्याच्या त्या संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न आपण या तज्ज्ञांच्या माध्यमातून केलेला आहे आणि याच्याबद्दलची जागृती करण्याचा प्रयत्न सुद्धा पुढच्या काळात करू. तज्ज्ञांचं म्हणणं आहे हा मान्सून नाही आहे, मान्सून अजून यायचा आहे. आता हवामान खातं सांगतंय मान्सून आलाय, मग तर काय कशावर बसून आला एवढा वेगानं, हाही प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नाबद्दल योग्य मार्गदर्शन शेतकऱ्यांना होणं गरजेचं.